आज लोकशाहीने दिलेला सर्वोच्च अधिकार मतदानाचा अधिकार बजावून आजच्या ह्या मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्रासाठी मी मतदान केलेलं आहे उदंड असा प्रतिसाद या मतदार मतदारसंघातून मला मिळतोय आणि मला खात्री आहे की सगळ्यांच्या आशीर्वादाने माझा विजय नक्की होईल महाराष्ट्रामध्ये सत्ता महाविकास आघाडीची सत्ता बसेल हा प्रत्येकाला विश्वास आहे कारण प्रत्येक ठिकाणी लोकांचा जो उदंड असा प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रात मिळतोय ते आम्हाला खात्री देत आहे विजयाची आपल्या प्रचारासाठी शरद पवार देखील आले होते काय बोलणार आदरणीय पवार साहेबांनी इथे सभा घेऊन सगळ्यांना संबोधित केला आणि सगळ्यांना विनंती देखील केलेली होती की या मतदारसंघातून okay. महाविकास आघाडीचे okay. उमेदवार म्हणून मला पाठिंबा आणि आशीर्वाद द्यावेत मतदानाचा हक्क आज मी बजावला आणि मतदान केंद्रावर पाहिलं तर फार मोठ्या प्रमाणावर मतदार या ठिकाणी okay. दिसत आहे एकंदरीत मतदारांमध्ये उत्साह आहे मतपेटीमध्ये आता काय केलेलं आहे काय नाही Okay. ये मतदान मोजणीच्या दिवशीच लक्ष देऊ शकेल परंतु मतदानाचा उत्साह मतदारांचा उत्साह पाहता मतदार okay. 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 हे परिवर्तनाच्या दिशेनं मतदान करतील अशी मला आशा आहे oh, uh, okay. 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 सत्ता महाराष्ट्रामध्ये आज तरी आम्हाला असं वाटतं की महाविकास आघाडीचं सत्ता बसेल सर्वत्र प्रतिसाद चांगला दिसतोय व दुसरं आपल्या विनोद तावडे यांच्या वाटप एक व्हिडिओ व्हायरल होत होता त्याच्यावरती गुन्हे देखील दाखल झालेले त्यांना असं वाटतय की आमची ही जे महायुतीची जी जागा हे कमी पडणार आहे काय पडत महायुतीच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावर पैशाचा वापर होतोय असं दिसत आहे एकंदरीत महायुतीच्या सर्वांचीच